स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये मंडल अध्यक्षा सौ अनिता वाळुंजकर यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांचा बी पी, शुगर तपासणी तसेच नेत्र तपासणी करण्यात आली. या तपासणीनंतर तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांना योग्य आरोग्यविषयक सल्लाही देण्यात आला. प्रभाग क्रमांक एकवीसमधील मिलिंदनगर परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरामुळे अनेक नागरिकांना त्यांच्या आरोग्याबाबत वेळीच माहिती मिळाली असून आजारांचे प्राथमिक निदान होण्यास मदत झाली. या उपक्रमामुळे समाजातील सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल आयोजकांचे आभार मानले.
लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त जे आहे ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये आरोग्य सप्ताह आयोजित केला आहे आणि या सप्त्याचं नियोजन जे आहे पिंपरी मंडळ अध्यक्षा अनिता वाळुंजकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि याच्याच माहिती देण्यासाठी गणेश वाळुंजकर आपल्यासोबत आहे. काय सांगाल एकंदरीत आरोग्य सप्ताहासाठी?
नमस्कार. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे लोकनेते यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये हा आरोग्य सप्ताह आयोजित करण्या करण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसा दिवसापासून हा पिंपरी गाव, मिलिंदनगर अ, अ, या परिसरामध्ये हा सप्ताह आयोजित केलेला आहे. साधारण सातशे नागरिकांनी या अ, आरोग्य सप्ताहानिमित्त आपली आरोग्य तपासणी अ, क- केलेली आहे. या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर, या कर्करोग तपासणी शिबिर व जनरल जे आरोग्य तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि स ख खऱ्या अर्थाने अ, अ, लोकन लोकनेते गो गोपीनाथ मुंडे यांचे ते ध्येय होतं वंचित आणि अ, गोरगरिबांची सेवा करणे, तो आम्ही त्यांचं ध्येय ठेवून या या ठिकाणी आम्ही हा सप्ताह आयोजित केलेला आहे.
खरं तर कालच तुमची निवड झाली आणि आज पुन्हा तुम्ही रिंगणात उतरलायत, आरोग्य शिबिर सप्ताह घेतायत. अजून काय काय कार्यक्रम पुढच्या वेळेस आयोजित केलेले आहेत?
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब खरं तर दीनदलित गरिबांचे कैवारी असेच त्यांचं आज आजपर्यंत नाव राहिलेलं आहे. आणि साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजपतर्फे विविध ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आज गणेश भाऊ वाळुंजकर आणि अनिताताई वाळुंजकर यांनी आरोग्य शिबिर असं जसं हे नेतृत्व आहे गोरगरीब कैवाऱ्यांना न्याय देणारं, आणि आपण म्हणतो ना की महाराष्ट्रात आतापर्यंत आता जेवढे नेते तयार झालेत या नेत्यांची फॅक्टरी म्हणजे गोपीनाथराव मुंडे आहे.
आणि असा नेता आहे की मुंडे साहेबांनी शेतकऱ्यांसाठी बांधावर जाऊन रात्र रात्र काढून त्यांना सरकारकडून न्याय मिळवून दिलेला आहे. अशा लोकनेत्यांसाठी पंकजाताई मुंडेंनी आवाहन केलं होतं की खूप मोठी जयंती न साजरे करता तुम्ही अ, गा- छोट्या छोट्या भागामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि अन्नधान्य वाटप असा कार्यक्रम करा, कारण अ, जो गोरगरिबांसाठी फायदेशीर होईल अशा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आणि आम्ही सर्व पिंपरी प्रभाग क्रमांक एकवीस मधील सर्व कार्यकर्ते आज मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि स- अ, आदरांजली वाहतो. धन्यवाद.
निश्चितच आपण बघतोय की अ, मिलिंद नगर या भागामध्ये अ, आरोग्य शिबिर सप्ताहाचा हा कार्यक्रम घेतला आहे आणि त्याला यशस्वी करण्यासाठी जे आहे ते मोनिका निकाळजे यांनी अतिशय अ, प्रयत्न केलेले आहेत. काय सांगाल इकडे मिलिंद नगर भागात आरोग्य शिबिर घेतलाय, काय सांगता येईल?
हो. अ, स्वर्गीयनाथ गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त इथं आरोग्य शिबिर घेत आहे. या आरोग्य शिबिराला बहुतेक जणांनी, जवळजवळ बरेच जणांनी प्रति प्रतिसाद दिलेला आहे.
एक तर बघा, काल अ, लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांची जयंती झाली. आपल्याला तर माहितीच आहे, गोपीनाथ मुंडे हे बहुजनांचा आवाज होते आणि त्यांनी ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम या महाराष्ट्रात केलं, त्यांना कधीच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच विसर नाही विसरणार नाही. आणि आमचे मित्र गणेश भाऊ आणि तसेच आमच्या वहिनी अनिताताई हेही या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून भाजपचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आमचे गणेशजी ढाकणे असतील, आमच्या मलकानीताई मॅ मॅडम असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भाजपचं काम केलेलं आहे. तरी मी सर्वांना याच सांगू श हेच सांगू शकतो की गोपीनाथांचा जो वारसा आहे तो आपल्या सर्वांना घेऊन पुढे जायचा आहे. ज्या प्रकारे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर या आयोजन केलं तर हेच आपल्याला समाजाला द्यायचं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम गणेश भाऊंनी आणि अनिता वहिनींनी घेतलेला आहे. त्यांच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो व गोपीनाथजींना विनम्र अभिवादन करतो.
बघतोय की अ, प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये हे आरोग्य शिबिर होत आहे आणि या आरोग्य शिबिराला नागरिकांचा जो आहे तो मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळत आहे. maharashtra eighteen साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.